स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या jalna दौऱ्यादरम्यान पोलीस उपअधीक्षक anant kulkarni यांनी एका आंदोलनकर्त्याला लाथ मारल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. अमित चौधरी आणि गोपाळ रमेश चौधरी हे कौटुंबिक वादातून एका महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहेत. त्यांनी पोलिसांवर आरोपींना सहकार्य करत असल्याचा आणि फिर्यादींना त्रास देत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. पोलिसांनी या आंदोलनकर्त्याला लाथ का मारली, आंदोलनकर्त्यांचे पोलिसांवरती काय आरोप आहेत, हे प्रकरण नेमकं काय आहे ते सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. पंकजा मुंडे यांना भेटण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्यांना अडवले. याच वेळी पोलीस उपअधीक्षक anant kulkarni यांनी एका आंदोलनकर्त्याला लाथ मारल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनावर टीका केली जात आहे. अगदी फिल्मी स्टाईल पद्धतीनं या पोलीस अधिकाऱ्यानं आंदोलनकर्त्याला मागून पळत येत लाथ घातली. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. आंदोलनकर्त्यांना पोलीस घेऊन जात असताना dysp anant kulkarni यांनी मागून पळत येत उडी मारत कमरेत लाथ घातली. यावरून पोलिसांच्या या वर्तनावर जोरदार टीका केली जात आहे. गेल्या तीन दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषण सुरू होतं. गोपाल चौधरी नामक व्यक्तीने गेल्या मागील तीन दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषणाला बसले होते. तक्रारीनुसार त्यांच्या पत्नीने परपुरुषांसोबत पळून जाऊन लग्न केले आहे. मात्र तक्रार देऊन सुद्धा पोलिसांनी पैसे खाल्ल्यानं कारवाई न झाल्याचा आरोप चौधरी यांनी केला आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयात मंत्री पंकजा मुंडे येणार आहेत तेव्हा आम्हाला त्यांना भेटू द्या, अन्यथा आत्मदहन करू असा इशारा आंदोलकाने दिला होता. एका पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केल्याचा दावा लाथ मारणाऱ्या पोलिसांनी केला आहे. तसेच या आंदोलकाने महिला पोलीस कर्मचाऱ्यावर रॉकेल टाकल्यानं आम्हाला बळाचा वापर करावा लागल्याचं स्पष्टीकरण लाथ मारणारे पोलीस अधिकारी anant kulkarni यांनी दिले आहे. ते म्हणाले, कौटुंबिक वादातून त्यांच्या पत्नीने त्यांना सोडले असून त्यांच्या पत्नीने अमरावती येथील एका व्यक्तीसोबत लग्न केले आहे. त्यामुळे हे प्रकरण त्या जिल्ह्यातले असल्याचं आम्ही त्यांना अनेक वेळा सांगितले आहे. तसेच आदल्या रात्री या आंदोलकानेच पोलीस ठाण्यामध्ये येऊन एका पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केल्याचा दावा देखील कुलकर्णी यांनी केला आहे. परंतु पोलीस ठाण्यात येऊन जर हल्ला केला होता तर अटक का करण्यात आली नाही, तसेच आंदोलनाला परवानगी तरी कशी मिळाली, असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. महाराष्ट्र पोलिसांमध्ये काम न करता सिंघम का संचारतोय असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला आहे. विजय वडेट्टीवार म्हणाले, फिल्म स्टाईलमध्ये आंदोलकाला लाथ मारणे हे पोलिसांना शोभते का? पालकमंत्र्यासमोर चमचेगिरी करणाऱ्या पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या आंदोलकाला लाथ मारून बाजूला केलं, हे करताना त्यांना खूप कर्तव्य बजावत असल्याचे वाटते का?
स्वातंत्र्य दिनी जालन्यात झालेला हा प्रकार म्हणजे पोलिसांची माजोरडी वृत्ती दिसते. पालकमंत्र्यासमोर आम्ही किती काम करतो हे दाखवताना सामान्य माणसाला लात मारणे हा त्या खाकीवर्दीचा अपमान आहे. लोकशाहीत आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण तुम्हाला पटत नाही म्हणून लात मारणे चूक आहे. गृहमंत्र्यांनी या माजोरड्या पोलिसावर कारवाई करावी म्हणजे पोलीस दलात कुणालाही सामान्य जनतेला लात मारण्याची हिंमत होणार नाही, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. या घटनेबाबत जितेंद्र आव्हाड यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे जालन्यात आल्या असता एका कुटुंबाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषण स्थळावरून त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, मात्र बंदोबस्तावरील पोलिसांनी त्यांना अडवले. त्यानंतर पोलीस त्यांना ताब्यात घेऊन निघाले. पोलीस त्यांना पकडून घेऊन जात असताना पोलीस उपअधीक्षक anant kulkarni यांनी त्या आंदोलकाच्या कमरेत लात मारली. एखाद्या चित्रपटात पोलीस जशी उडी मारून लात मारतात तशी dysp कुलकर्णी यांनी भर रस्त्यात लात मारली. याचा व्हिडिओ आता समोर आला आहे. अमित चौधरी आणि गोपाल रमेश चौधरी हे गेल्या महिन्यापासून jalna जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहेत. पोलीस दखल घेत नाहीत असा त्यांचा आरोप आहे. आतापर्यंत पोलिसांनी त्यांची तक्रार लाथाडली असून आज स्वातंत्र्य दिनी आंदोलकाच्या कमरेत लात घातली. त्या पोलीस अधिकाऱ्यांना एवढा कसला राग आला होता हे मात्र समजू शकले नाही. तरीही असे लात मारणे चुकीचे असल्याचं आव्हाड यांनी म्हटलं आहे. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.